नमस्कार. तीन मार्च विश्व वन्य वन्यजीव दिन. विश्व वन्यजीव दिवस दरवर्षी तीन मार्च रोजी साजरा केला जातो, ज्याचा उद्देश जगभरातील वनस्पती आणि प्राण्यांच्या विविध प्रजातीबद्दल जागरूकता वाढवणे हा आहे. संयुक्त राष्ट्र महासभेने वीस डिसेंबर दोन हजार तेरा रोजी आपल्याला अडुसष्टाव्या सत्रात या दिवसाची घोषणा केली. यामागील उद्देश म्हणजे वन्यजीव संरक्षणाची गरज ओळखून त्यावर ठोस उपाययोजना करणे. तेव्हापासून हा दिवस जागतिक स्तरावर मोठ्या उत्साहाने साजरा केला जातो, जो जैवविविधतेचे महत्त्व आणि पर्यावरणीय समतोल राखण्यात वन्यजीवांची भूमिका यावर प्रकाश टाकतो. वन्यजीव पृथ्वीच्या आरोग्यासाठी अत्यंत महत्त्वाचे आहेत. परागीकरण, बियाणांचे प्रसार, पर्यावरणीय समतोल राखणे आणि निस नैसर्गिक संसाधने पुरवणे यासारख्या प्रक्रियेत वन्यजीवांचा मोठा वाटा आहे. मात्र जंगलतोड, बेकायदेशीर शिकार, नैसर्गिक अधिवासांचा नाश आणि हवामान बदल यासारख्या मानवी क्रियामुळे अनेक प्रजाती नष्ट होण्याच्या मार्गावर आहेत. विश्व वन्यजीव दिवस आपल्याला निसर्ग रक्षणाची जबाबदारी आठवण करून देतो आणि भविष्यातील पिढ्यांसाठी जैवविविधता टिकवण्याचे महत्त्व पटवून देतो. दरवर्षी विश्व वन्यजीवन दिन एका विशिष्ट थीम अंतर्गत साजरा केला जातो, जो वन्यजीव संरक्षणाशी संबंधित महत्त्वाच्या मुद्द्यावर लक्ष केंद्रित करतो. या थीममध्ये लुप्तप्राय प्रजातीचे संरक्षण, अवैध वन्यजीव व्यापार रोखणे, समुद्री पर्यावरण संवर्धन आणि नैसर्गिक संसाधनाचा शाश्वत वापर यासारखे विषय समाविष्ट असतात. हा वार्षिक विषय जगभरातील चर्चांना दिशा देतो आणि निसर्ग संवर्धनाची नवीन उपक्रम राबवण्यास मदत करतो. सरकार, स्वयंसेवी संस्था आणि पर्यावरण कार्यकर्ते वन्यजीव संरक्षणासाठी विविध प्रयत्न करत असले तरीही अजून अनेक मोठ्या अडचणी आहेत. नैसर्गिक अधिवासांचा नाश, शहरीकरण, शेती, औद्योगिकरणामुळे अनेक प्रजाती प्रजातींचे नैसर्गिक अधिवास नाहीसे होत आहेत. बेकायदेशीर वन्यजीवन व्यापार, हत्तींच्या सुळ्यांसाठी, वाघांच्या कातडीसाठी आणि दुर्मिळ प्राण्यांच्या व्यापारामुळे अनेक प्रजाती लुप्त होण्याच्या संकटात आहेत. हवामान बदल, तापमान वाढ, बदलते हवामान आणि पर्यावरणीय असंतुलन हे अनेक वन्यजीवांसाठी धोकादायक ठरत आहे. प्रदूषण, प्लास्टिक कचरा, औद्योगिक रसायने आणि जलप्रदूषण यामुळे समुद्री आणि जमिनीवरील जीव संकटात आले आहेत.
या समस्येवर तोडगा काढण्यासाठी सरकार, आंतरराष्ट्रीय संस्था, स्थानिक समुदाय एकत्र येऊन वन्यजीव संरक्षण कायदे अंमलात आणत आहेत. राष्ट्रीय उद्याने आणि वन्यजीव अभयारण्ये स्थापन करत आहेत. जनजीव जनजागृती मोहिमा राबवत आहेत. वन्यजीव संरक्षणासाठी प्रत्येक व्यक्ती आपला हातभार लावू शकते. वन्यजीव संरक्षण संस्थांना मदत करणे किंवा दान करणे, लुप्तप्राय प्राण्यांच्या अवयवापासून तयार झालेल्या उत्पादनांचा व्यापार टाळणे, कचरा कमी करणे, पर्यावरण पूरक जीवनशैली अंगीकारणे, वन्यजीव संरक्षणाबाबत जागरूकता वाढवणे, स्थानिक वन्यजीव संरक्षण उपक्रमामध्ये भाग घेणे. विश्व वन्यजीव दिवस आपल्याला निसर्ग जतन करण्याच्या आपल्या जबाबदारीची जाणीव करून देतो आणि वन्यजीवांच्या संरक्षणासाठी त्वरित पावले उचलण्याची गरज ओळखले जातो. जर आपण सर्वजण मिळून प्रयत्न केले तर आपण जैवविविधतेने समृद्ध आणि निसर्गसंपन्न भविष्य तयार करू शकतो. आपण सर्वांनी शाश्वत जीवनशैली अवलंबून पर्यावरणपूरक सवयी अंगीकारल्या तर निसर्गाची समतोलता राखली जाऊ शकते. चला, आपण मिळून हरित आणि निरोगी पृथ्वीच्या दिशेने एक पाऊल पुढे टाकूया. धन्यवाद.